तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं परत एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता गावाकडं आता <clears throat> चांगलंच आभाळ भरलेले. रात्रीपासून आभाळ भरलेले मित्र, पण पाऊस काही झाला नाही आहे. सकाळी आली होती बारीक भुरभुर आणि आता आभाळ चांगलं गच भरलेले. चाललंय आता घरच्या माणसाचा स्वयंपाक. आता या बाजरीच्या भाकरी पहा, पीठ गीट मळणं चाललंय आमच्या घरच्या माणसाचं. <clears throat> चुलीवरची सवय चव अलगच लागते मित्रांनो. हे बाई डब्बा गिब्बा ठेवलेला इथं. काय करायला लागली स्वाती?
बाजरीची भाकरी करते ना.
बाजरीच्या भाकरी?
हा, बेसन केलंय.
बेसन केले का?
हा.
बाप, पिठलं?
बाजरी. हा, पिठलं केलंय, पिठलं.
काय बात आहे.
घरात नाही ठेवले आता.
चुलीवर चांगलं लागत आहे पण हा.
हा, चुलीवरचं चव अलगच लागत मग. गॅसपेक्षा म्हणलं तर चुलीवर थपा थपा बाजरीच्या भाकरी करा तीन चार.
बाजरीच्या भाकरी, परत पिठलं.
हा, गव्हाच्या भाकरी.
मंडळी, कोणी कोणी बेसन आणि बाजरीच्या भाकरी खाल्लेलं सांगा बरं. नक्कीच आम्हाला तुम्ही कळवा. पाहू शकता, पाहता पीठ गीट मळलंय. ही चूल आहे इथं. हे पावसा पाण्याचं करेल आहे आम्ही इथं जागीच, म्हणजे या काड्या गिड्या ठेवलेल्या आहे आणि वरून तपडं गिपडं लावलेले आहे मित्रांनो, म्हणजे पाणी बी आला
मध्ये पाऊस लागत नाही ना मग इथं.
मग खाली पाणी येत नाही, तर चुलीवर पाणी येत नाही, वल्ल होत नाही.
चुली ओली होत नाही.
<clears throat> चालत आता बाजरीच्या भाकरी गिकरी सकाळी सकाळी. आज शनिवार आहे, लेकरला दुपार लोकच शाळा आहे, त्याच्यामुळं आवराआवरी चालली. ते बाहेर पाहू शकता तुम्ही, बाहेर म्हणजे चांगलंच लगे आभाळ लगे झाकळल्यासारखंच आहे आज. चांगलं लगे गज भरले आभाळ. ही पाण्याची टाकी ही आमच्या इकडं आणि वाडगं समोरचे म्हणजे गावातल्या माणसाचं आहे पाय. आम्ही इथं लेकरं बाळं आमच्या इथं खेळतात, कारण की इथं जागा नाही आम्हाला इथं पुढं. हे सगळं <clears throat> लेकराला खेळायला यायला जागा नाही, त्याच्यामुळं मग या वाडग्यामध्येच आम्ही लेकरं ते खेळतात आमचे, आम्ही बसतो. आता या पावसाचं बसायला नाही जमत, पण उन्हाळ्यामध्ये परत हिवाळ्यात आम्ही म्हणजे ते बसायला आहे. आमच्या काही गाड्या गिड्या काही लावायच्या म्हणलं तर तिथंच लावतोच आम्ही बसायला यायला चांगलं आहे. परत
ते पोरला म्हणजे झालं आंघोळ करून ये. हा त्याच्या
आता लेकरं चालले तर आंघोळी गिंगोळी आधी. तर मंडळी, हे आमची फॅमिली, छोटीशी फॅमिली, हॅपी फॅमिली मित्रांनो.
कर म्हणा
नक्कीच तुम्हाला आमची व्हिडिओ बघायला आवडेल मित्रांनो, त्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करत राहा.
भाकर दाखवतात पहिले.
आता हे पाहू शकता,
हे बघा मंडळी, अशी भाकर थापणार लागती बाजरीची. ही आमची बाजरीची भाकर खायला चुलीवरची.
आता ही चुलीवरची या बा, हे भाकर थापणं चालू आहे.
हे पा, चुलीवरची भाकर पहा आता. ती अशी अशी जमत नाही मला हातावर थापायला.
मग
मला अशी जमते खाली. ती आपली मी अशी अशी करते, अशी कशी करते, तिला येते ती थापते आपली मम्मी.
तुपली मम्मी का? तर मंडळी स्वातीची मम्मीला हातावर थापते ती भाकर.
मला नाही मी अशी केलं का मग आपल्या हातातून लगे अर्धे तुटून खाली पडते ना. मी पाहिलं करून ती, पण मला जमत नाही. पण ती आंघोळ करून घे पटकन तिथे आवर.
आला भाऊ अजय, आंघोळ गिंघोळ करा, आवरून घ्या सनकन पटकन. पाणी गिनी टाकलेले मम्मीने तिथं.
हे बाय, बकेट भरून पाणी टाकले मी.
या बाई इथं बकेट भरून ठेवलेली,
साबण आण, घे आंघोळ करून.
तिथं नाणीमध्ये साबण आहे. आंघोळ गिंघोळ करून घ्या, आवरून घ्या सनकन. ही चालली मम्मी, लागली आवराला आता.
मी बाजरीची भाकर नाही खात.
अरे बाबा बाजरीची भाकर लय चवदार लागती चुलीवरची.
गव्हाचं पीठ गिरणीमध्ये यायचो का आपलं? आज बाजरीची भाकरी सगळ्यांना, सगळं बाजरी आहे.
तर मंडळी ते म्हणतोय मला बाजरीची भाकर नाही आवडत, त्याला चपाती खायची सवय आहे टिफिनवर. हा तिथं चाललेत बाजरीच्या भाकरी.
गावाकडे चढ जमत खायला बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर काही नाही होत भाऊ.
हे अशा बाजरीची भाकरी, हे पहा सगळं हिरवगार.
आधी.
तर मंडळी तुम्हाला नक्कीच आमचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तर भेटूया मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.